तुम्ही का पोलीस भरती आले? परेड सावधान. काय झालं?
सुप्रिया लालो, हेमंत लालो.
काय काय म्हणजे काय चाललं नाही तर त्याच्यात वाचलं नाही, नीट सांगा व्यवस्थित.
सुप्रिया लालो, हेमंत लालो, मिती मेथी मेथी ती हेमंत लावायचा लालो.
माऊली, मला तुम्ही तुमचं आधी नाव सांगा. भाजी थोडी मेथीची कळली मला. हिरवाले इकडे बघा. हा, आधी नाव सांगा.
सुप्रिया.
सुप्रिया. वडिलांचं, आपल्या नवऱ्याचं?
हेमंत.
आडनाव?
जाधव.
सुप्रिया
हेमंत जाधव.
लालो.
जाधव जाधव जाधव.
राठोड आहे का?
जाधव जाधव
तुम्हाला कोणी सांगितलं? ह्यांचं नावच बदलायला लागले ते. ते जाधव म्हणते ते, हे राघव म्हणते त्या.
हा.
हा, का बसा मग राघव राघव काय म्हणताय तुम्ही? का बस हप्ता भरून बँकेचा पहिला. हा हा, सुप्रिया.
सुप्रिया हेमंत जाधव.
हा, पुढं उखाणा.
मेथीची मेथी.
मेथीची मेथी. हा, मेथीचा भोपळा.
हेमंत लावायचं नाव देते.
तुम्ही का बसा ना
मेथीची मेथी.
मेथीची मेथी, अर्धी किरीटम मेथीची मेथी.
हेमंत लावायचे नाव देते मिळते ड्युटी.
हो, ऐकलं का? जावा पुढं. एक बक्षीस आणा त्यांना. अभिनंदन. फिरोजभाईनं तुम्हाला
बक्षीस मिळाले.
हा, हो, बक्षीस. हो, फिरोजभाई, तुमचा निरोप तर नाही. हा, त्यांना सांगा मिळाले म्हणून.
मिळाले.
मिळाले. कुरिअर पोचवलं मी. हा, यस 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 जी. हा वहिनी, ड्रेस छान घातलाय हो. काय म्हणते त्याला?
One piece.
One piece, बरोबर. छान आहे, छान. One piece.
One piece.
मी लेग पीस म्हणणार होतो, तर जाऊ दे, वन पीस तर वन पीस. इकडे हा बोला जी. हा, काय नाव माऊली?
वैष्णवी केतन हाटकर.
बरं बरं, पुढे.
सोन्याच्या ताटात चांदीचे नाही, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटय आणि केतनरावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
त्यांना विचारलं का? त्यांना पुढच्या वेळेस काय मग टेन्शन असेल तर आहे का नाही? या जी. हा, कशा आहेत तुम्ही?
बरे.
वा वा वा, आम्ही सुद्धा बरेच आहे.
माझं नाव मयुरी ओंकार हाटकर.
बरं, तुम्ही डबल सीट आहात का?
एका जावा जावा एकदाच जावा जावा करतो. हा हा बोला.
नाव घेते. सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, ओमकार रावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
वहिनी किती वाजले? हाय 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 हाय. हा
Nikita Pankaj Dage. One brother, three sister, Pankaj my mister.
One हा
Brother, two sister.
तुम्हाला चांगलं आहे बाबा. इकडे हा. तुम्ही होते ना गेल्या वर्षी? हा, पण वहिनी ह्या वर्षी अजून गोरे दिसायला लागले गेल्या वर्षीपेक्षा. हा ना जी, बोला बोला. तुम्हाला बक्षीस मिळालं होतं का नाही? काय मिळालं होतं?
TV.
हा बघा, एवढं लक्षात ठेवावं लागतं फिरोज भाई. त्यांना टीव्ही एक अजून एक होतं भांडलेलं भाभी बघा कुठं भाभी हाय आहेत ना, तुम्हाला पण मिळालं होतं बक्षीस गेल्या वेळेस. विचारा की नाही नाही काय माझ्या डोक्यात फिट बसले की असे लक्षात आहे ना, भाभी गेल्या वर्षी होते त्यांना काय मिळालं होतं? क्या मिला था जी तुमको? हाँ हाँ, लेकिन है थे ना तुम मेरे प्रोग्राम को? हाँ, मेरे ध्यान में रहे ना मैं. बोलो.
दीपाली कल्याण घोरपडे. वाजे वीणा वाजे पेटी, मधुर वाजते बासरी, कल्याणरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
वाह, तुम्ही पुसेगावला पण होते ना? पुसेगाव की यात्रे में? हा देखो बाला, लक्षात माझ्या.
चित्रा विक्रम ढाणे.
चित्रा विक्रम ठाणे.
ढाणे.
पुढे
निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, विक्रमरावांचं नाव घेते.
हेलिकॉप्टर आले. हा
विक्रमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा आइए, या पुढं कम आगे. हा
काजल अमोल धोत्रे.
काजल जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था. आज झाले ते तुमचं विसराव म्हणूनच गाणं घेतलं होतं. हा कोणतर म्हणलं का तुमच्यासाठी एवढं भारी गाणं?
लाल मणी तोडले.
तुम्ही हलू नका नका. लाल मणी तोडले. हा तिकडे पुढे येऊन तोडा. हा माईक माझ्याकडे राहू द्या. हा मग हसायचेच पैसे देतात मला म्हणून तर बोलवले दुसऱ्या वर्षी.
असून कसं हवं?
हा
लाल मणी तोडले काळी.
हलू नका हो का, माझा हात सुद्धा असा असा व्हायला लागला. तर मी माईक पकडलं तर असं करतात आहे. मी शेवटी पकडतो.
लाल मणी तोडले, काळी मणी तोडले, अमोलरावांसाठी आई वडील तोडले.
सोडले नाही सोडले, कुठलं तोडा तोडी करायली बिचारी.
सोडले.
सोडले. बर बर बर, इकडे या सारखं पुढं माऊली. जी बोला.
Komal Sunny Pawar.
Komal Sunny Pawar. पुढे
One bottle two glass.
नको बहीण, नाही, खरंच घेतली नाही, नको, पण चांगलं नसतं शरीराला. बरं असू दे, आज बिर्याणी आहे आम्हाला खास. हा सांगा पुढं.
One bottle two glass, Sunny is my first class.
वा, व्हेरी गुड. जी, कशात तुम्ही? वा वा वा, छान. बोला माऊली.
कोमल सुजित जाधव. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, सुजितरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
हा वहिनी बरेच का? बोला. सगळे चेहरे बऱ्यापैकी ओळखीचे आहेत आणि सगळे आलेत गेल्या वर्षी इथले, जाणवते. बोला.
धनश्री आशिष ननवरे.
फाउंडेशन बरोबर लागले बरं का वहिनी? पार्लर आहे तुमचं? नाही, बरोबर झालं. तसं नाही हो, काय काय जणीचं फाउंडेशन इकडून इकडे इकडून इकडे येते. थोडा वेळ बघायचं, वर लाल असते, खाली पिवळं असते.
अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा दिवा, आशिष रावांची साथ हवी मला जन्माजन्मी जन्मोजन्मी.
फक्त एवढंच म्हणलंय, फाउंडेशन नीट लागलंय. बिचारीने उखाण्याचं फाउंडेशनच हलवून टाकलं. या, नमस्कार माऊली.
नमस्कार. तेजस्वी सिद्धेश घाडगे.
तुमचं नाव तेजस्वी आहे, छान ठेवले ठेवणाऱ्याने. हा.
कणकीचा निघाला ढपला सिद्धेश.
ए, काय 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 काय? आज ये क्या बोल रहे देखो जी. हाँ, क्या निकला?
कणकीचा निघाला ढपला, सिद्धेश माझ्यावर टपला.
त्यांना का बायको मिळायला गेली ती बिचाऱ्याला. काय एक से बडकर एक आहेत बाबा. या पुढं. हा जी, बोला.
प्रज्ञा हेमंत सावंत.
प्रज्ञा हेमंत सावंत.
सावंत.
पुढे. हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, हेमंतरावांचं नाव घेते पत्नी या नाते.
योगिता सचिन पवार.
बोला. चल चहा पिऊन येतो. हे 8 वाजता ह्यांना गडबडीत राहिलं माझं. हा.
विसरल्यासारखे झाले.
मी आल्यामुळे विसरल्यासारखं झालं. आधी काय पाठ करून आलते का? हा.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या मातीचा कणा, टिंबटिंबांचं नाव घेते जय महाराष्ट्र म्हणा. हा, आता मला की शिकवलं की मी तुमचं वेगळं आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राचा कणा.
तेच नाव तेच म्हणलं की माझी आई मग मी म्हणलेलं काय चुकीच होतं काय?
होत होती. छत्रपती शिवाजी महाराज होते महाराष्ट्राचा कणा. सचिनरावांचे नाव घेते. सर्वांनी जय महाराष्ट्र म्हणा.
मी फक्त पहिल्या लाईनवरून उखाणा सांगितला होता, बिचाऱ्याने ते फक्त सर्वांनी म्हणल्या. भारीच हो.
महादेवाच्या घेतलं तरी चालेल तुम्हाला डिस्काउंट.
शिवनेरी गडावर गेले शिवरायांचे बालपण, प्रशांतराव म्हणतात धनश्री तुझ्यासाठी काय पण.
क्या बात आहे, वा वा वा. तुम्ही देवानी सावका नाही त्यांची. हा.
युगंधरा रत्नदीप पवार. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खरे, रत्नदीप रावांचं नाव घेते.
हो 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 हो, या. छान साडी आहे बहिणी, बोला.
वर्षा संदीप घाडगे. खंडोबाच्या देवळाला सोन्याचा कळस.
कुठे आहे देवळ ते?
पाली.
पालिका. बर, हा. रम्या म्हणे एखादी गवळ ना.
संदीपरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
शुभांगी दीपक वाघमारे.
रुसलेला.
राधिकेला, रुसलेल्या राधिकेला.
ते करवली बघा ना, हे इथून सांगायला लागले. फक्त नवऱ्याचं नाव घेताना तुम्ही ब्लँक जागा सोडा, नाही तर तुमच्या पाठी पाठी जाईल म्हणून मोकळ्या व्हायच्या. हा.
नाही नाही, ती घेते.
माईक माझ्याकडे राहू ना, 1.5 लाखाचा माईक आहे शुअरचा.
रुसलेल्या राधिका.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो टिंबटिंबांचं.
दीपकरावांचं नाव घेते फिरोजबाईंसाठी खास.
बर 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 बर. फिरोजभाईसाठी उखाणा घेतला. आम्हाला काय दुष्काळ पडलाय का? भारी आहे, तुमच्यातली माणसं तुमच्याच बाजूला आहेत, आमच्या बाजूला एक तयार होईना गेले. या सगळे बहीण नाही, खरंच भाऊ बहीण मी सांगतो, एवढ्या आमदार खासदाराचे कार्यक्रम करतो, पण प्रत्येक आतापर्यंत 10 ते 15 जणांनी तुमच्या नावाचा उल्लेख घेतला, म्हणजे एवढं प्रेम तुमच्या भागातली मंडळी तुमच्यावरती करते, हे तुमच्या कामाची खऱ्या अर्थानं पावती आहे माऊली. ओके जी, बोला.
ज्योती रोहित फडतरे.
ज्योती रोहित फडतरे.
सासू सासरे दीर नंदा घर माझे भरलेले, रोहितरावांचे नाव माझ्या हृदयावर कोरले.
1 2 3 4.